केसेस दाखल झाल्या वरिष्ठांनी ज्या ज्या आंदोलन सांगितलं पक्षाची ती ती केली त्या त्याच्यावर माझ्यावर केसेस दाखल झाल्या त्यानंतर माझ्यावर तडीपारची पण ऑर्डर निघाली एवढं सगळं करत असताना तडीपारची ऑर्डर निघाली माननीय दादा पाटील मंत्री यांनी त्या ऑर्डर सगळ्या कॅन्सल केल्या माझ्यावरच्या केसेस सुद्धा पक्षाने नी सगळ्या नील केल्या मी धन्यवाद देतो पक्षाला खूप चांगला पक्ष आहे प्रामाणिकपणे पक्षाचे विचार चांगले ते खूप मला मान्य आहेत मी तळ तळमळीने प्रत्येक गोष्टीला पक्षाच्या मी धावून जातो प्रत्येक पक्ष जे सांगत ते मी काम करतो आजपर्यंत कुठल्याही दुसऱ्या पक्षाचं मी प्रामाणिकपणे कुठल्याही पक्षाचं काम केलं नाही प्रामाणिकपणे सांगतो फक्त हिंदुत्ववादी भारतीय जनता पार्टी आणि हिंदुत्ववादी पक्षांचंच काम केलं एवढं प्रामाणिकपणे काम करत असताना सुद्धा आज गेले आठ वर्ष झाले मला कुठलीही जबाबदारी दिली मी निवडणूक प्रमुख होतो जिल्हा उपाध्यक्ष होतो जिल्हा सरचिटणीस होतो कोषाध्यक्ष होतो प्रदेशावर होतो सगळ्यात प्रामाणिकपणे सगळ्या पक्ष पदांवर काम केलं यावेळेस पक्षाला कोणी नव्हतं त्यावेळेस मी पक्षासाठी प्रामाणिकपणे काम केलं जीव तोडून आम्ही आंदोलन करायचो चार ते पाच जण फक्त असायचे आंदोलनाला आणि त्याच्यावर सुद्धा आम्ही आंदोलन तुम्ही मीडियावाले आमचं आंदोलन पेपरमध्ये छापायचा आणि एवढं त्याला वेटेज द्यायचा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कुणीही सांगावं मला की मी पक्षासाठी काम केलं नाही म्हणून गेले पंचवीस वर्ष मी पक्षासाठी काम केलं प्रामाणिकपणे प्रामाणिक तळमळीने काम केलं अक्षरशः कुठेही आम्ही जाऊ देत आम्हाला म्हणून मानतात अजून सुद्धा म्हणून मानतात पण एवढं तळमळीने काम करत असताना गेले आठ वर्ष कुठल्याही पदावर कुठलीही विचारणा नाही कुठले हळूहळू फक्त डावलं राहायचं कुठल्या कार्यक्रमाला बोलवायचं नाही काय करायचं नाही पण आम्हाला आम्हाला वाटतं की मोदी पंतप्रधान होते मोदी पंतप्रधान व्हावेत फडणवीस साहेब सीएमओ आहेत मुख्यमंत्री आहेत आपली सत्ता यावी हिंदुत्वादी सत्ता यावी एवढं सगळं तळमळीने खूप प्रामाणिकपणे आम्हाला वाटायचं आम्ही तळमळीने कुठलीही जबाबदारी नसताना सुद्धा आम्ही भूथचा कार्यकर्ता म्हणून सक्रिय कार्यकर्ता म्हणून आम्ही प्रत्येक ठिकाणी काम करत आहे कुठेही कधीही पदरचे पैसे घालून काम केलं कुठेही कोणाकडेही टेंडर मागितली नाही कुणी सांगावं की एक ना हे जर टेंडर मागितलं हेनी ह्याच्याकडून पैसे घेतलेत असलं काही केलं नाही प्रामाणिकपणे पक्ष जे सांगत ते काम करत राहील पण आज अशी अवस्था आहे की आज शहरामध्ये निवड प्रक्रिया चालू आहे निवड प्रक्रियेमध्ये ह्यांनी क्रायटेरिया काय ठेवले माहीत नाही मला ते म्हणतात की वर्ण जे क्रायटेरिया आलेत ते आम्ही पुढे फॉरवर्ड केले पण यांना एवढी सुद्धा इथल्या पदाधिकाऱ्यांनी जाणीव नाही की वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष जे जे पदाधिकारी काम करतात ते पक्ष निवडीच्या पक्षातल्या अध्यक्ष निवडीला साधा अभिप्राय सुद्धा देऊ शकत नाही की ह्याला तुम्ही करू शकता का माझ्याबद्दलचं माझं मत काय मत सुद्धा मांडू शकत नाही अशी अवस्था झाली आता पक्षामध्ये म्हणजे जे निष्ठावान जे पंचवीस वर्ष तीस वर्ष काम करणारे जे लोक आहेत जी प्रमाण भाजप वाढवण्यासाठी तळागाळामध्ये काम करत होती कधी पेसीच किंवा कधी कुठल्या घरामध्ये मला काहीतरी मिळेल घरातले उपाशी माझ्या याचा कधीच विचार केला नाही पण तळमळीने जे पक्षांनी काम सांगितलं ते काम प्रामाणिकपणे करत राहिले आज त्यांची गरज आलं बघा ते आहे तिथं आहे त्यांनी कुठलाही लोक पक्ष पक्षकडून ठेवला नाही फक्त एक हिंदुत्ववादी पक्ष चांगल्या विचाराचा पक्ष आहे देशाचं भलं होईल देशाचं भविष्यातल्या पिढीचं भलं होईल या सगळ्या गोष्टीचा विचार करून ती माणसं प्रामाणिकपणे पक्षासाठी झटली आणि आज त्यांच्याबद्दल त्यांचं मत सुद्धा घेतलं जात नाही पक्षामध्ये हे दुर्दैव आहे तुम्ही तुमची भूमिका मांडताय तुम्ही आणून दिली आहे का किंवा तुम्हाला आता कोण डावलते नेमकं नाही आता जी नवीन आहे मी त्यांचं त्यांनी मी त्यांच्याबद्दल तक्रार करत नाहीये किंवा काय करत नाहीये त्यांना प्रोटोकॉल माहितीये का नाही माहित नाही त्यांना मी विचारलं की बाबा असा असं आहे आम्ही पंचवीस पंचवीस वर्ष पक्षामध्ये काम करतो पक्षामध्ये काम करत असताना तुम्ही आमचं मत गृहित तर ते म्हणतात की आम्ही पेक्षा नंतरच आहे तेव्हा आम्ही पुढे काय बोलू शकतो पण म्हणजे पक्षामध्ये एखाद्या चालू झाली का म्हणजे तुम्हाला का नाही मला मी त्याचा विचार काहीच करत नाही माझं प्रामाणिक मत फक्त मांडतोय मी की पक्षातला हा माणूस काम करतोय ही माणसं काम करतात तर त्यांना तुम्ही पदावर घ्या आम्हाला पदावर घ्यायचं तर बाजूला राहील पण आम्ही बोलू सुद्धा शकत नाही पंचवीस पंचवीस वर्ष काम करून सुद्धा आज आम्ही पक्षातल्या कुठला विचार सुद्धा मांडू शकत नाही की हे करा ते करा आज ज्यांना ज्यांना वरिष्ठांना फोन करतोय ते म्हणतात विजय राव तुम्हाला घेतो हो। आम्ही पदावर घेतो आज ताक्यात त्यांनी आठ वर्ष झालं कुठल्याही पदावर घ्यायचं नाही मला मग शेवटी आठ वर्षांनी तरी त्याचं काहीतरी हे होणार ना आठ वर्ष जर का तुम्ही डावलताय मला आज माझं नाही मी आज चौकटीत आज पक्ष आपला आहे पक्ष आपला आहे मी कधीच पक्षाच्या विरोधात कुठली भूमिका घेतली नाही मला भूमिका घ्यायची पण नाही पक्षाच्या विरोधात आज पक्ष जे सांगत ते अजून सुद्धा एक कार्यकर्ता म्हणून मी काम करत आहे पण जे चांगले काम करतात त्यांना तर तुम्ही पदावर घ्या भविष्य तळमळींनी जे काम करतात पक्षासाठी काम करतात त्यांना तर तुम्ही पदावर घ्या आज जर का नुसते स्वार्थासाठी टेंडरसाठी जे आले त्यांना नका कामावर पदावर घ्या जे प्रामाणिक सगळ्यांना माहितीये का हो काही काही अशी पदाधिकारी आहेत की ते फक्त स्वार्थासाठी पक्षात आहेत त्यांनी खरं आहे की नाही त्यांनी काम करावं पक्षाचं मी असं म्हणत नाही त्यांनी काम करू नाही त्यांनी प्रामाणिकपणे काम करावं त्यांचं तिथं फायदा होत असेल काम करावं मी मला कुणाचाही विरोध नाही पण एक क्रायटेरिया ठेवा तुम्ही की जे पक्षात तळमळीने पक्ष वाढवण्यासाठी काम करतात त्यांना तुम्ही पदावर ठेवा का तर आपला पक्ष कायमस्वरूपी सत्तेत राहायला पाहिजे जर का आता तुम्ही एक नाही थोडस माझा मित्र आहे माझ्या जवळचा आहे म्हणून मी ह्याला पदावर घेतोय माझा माणूस आहे म्हणून मी ह्याला पदावर घेतोय की नाही पक्षाचे विचार पक्षाचे ध्येय बाजूला जातील आपल्याला पक्षाचे ध्येय दोरणं पक्षाचे विचार हे कायमस्वरूपी पुढच्या पिढीला द्यायचे आपल्या पुढत मर्यादित ठेवायचे नाहीये आपल्याला पक्ष वाढवायचा आहे अजून भविष्यात पंचवीस वर्ष आपली सत्ता मोदी साहेब कसे राज्य करतील देशावर आणि महाराष्ट्रावर फडणवीस साहेब कसे राज्य करतील हे बघायला पाहिजे आपले विचाराची माणसं जे प्रामाणिकपणे काम करतात कुठलाही स्वार्थ न बघता जे काम करतात त्यांना तुम्ही पदावर घ्या जे स्वार्थासाठी आहेत फक्त त्यांना थोडंसं हा पक्षामध्ये काम करू देत त्यांनी पण महत्वाच्या पदावर घेऊ नका कारण महत्वाच्या पदाचा वापर करून ते काही लोकांना ब्लॅकमेल करू नये किंवा टेंडर घेऊ नये ह्याचा वापर होणे एवढीच विनंती दोन्ही महाराज साहेब आज एवढे ताकदीने पक्षामध्ये आहेत एवढी ताकद आहे आपल्या पक्षाकडं आज दोन्ही महाराजांमुळे आज पक्ष खूप मोठा झाला आहे सातारा जिल्ह्यामध्ये दोन्ही राजे आहेत किंवा आमदार खासदार जे आहेत हे प्रत्येकजण ताकदीचं आहे सगळे अतुलबाबा असतील किंवा आमचे मनोज गोरपडे दात असतील किंवा आमचे जिल्हाध्यक्ष मंत्री जयकुमार भाऊ गोरे गोरे असतील हे सगळ्यांनी पक्ष ताकदीने आत्ता वाढवला त्यांनी खूप चांगली कामं करतात ते सगळेजण जण चांगली कामं करतात कोण काम करत नाही असं नाही फक्त आता ज्या निवडी चाललेत ते तळागाळातल्या माणूस जो पक्षाचं काम प्रामाणिकपणे करतो त्याला घ्या आणि जे प्रामाणिकपणे पक्षाचं काम करतात त्यांना डावलू नका जे वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष जे काम करतात सगळ्या मंत्र्यांना आमदारांना खरंच विनंती आहे की तुमच्याबरोबर जे काम करतात पक्षाची प्रामाणिकपणे जे काम करतात त्यांचे विचारमुक्त घ्या त्यांना पदावर नका देऊ मी म्हणत नाही की आम्हाला हे पद द्या किंवा आम्हाला ते द्या आम्हाला पदाची सुद्धा अपेक्षा नाही पण कुठंतरी विचार कुठंतरी तळमळीने सांगत असतो आम्ही कि बाबा साहेब खरंच हे महत्वाचं आहे हा मानत चांगला आहे कुठंतरी विचार तर घ्या तिथं विचारलं जातं नाही ते तुमचं क्रायटेरिया तुम्ही बसत नाहीये वर्ण पक्षाने क्रायटेरिया दिलाय त्यात तुम्ही बसत नाही त्यामुळे तुमचं मत घेत नाही नेमकी नेमके कोण आहे कोण आहे पक्षाचे पदाधिकारी पदाधिकारी इथले पदाधिकारी जे मी मीटिंगला इथं सकाळी आलो मीटिंग मध्ये त्यांनी वीस जणांची यादी वाचून दाखवली त्यात माझं कुठेही नाव नाही मी गावात आहे त्या नावे नाव नाव काही जे तुम्हाला जे आता पदाधिकारी इथं आलेले होते त्यांना यादी कोणी दिली मला माहित नाही कुठली यादी कुठल्या क्रायटेरिया प्रमाणे दिली ते माहित नाही मला पण त्यांनी एक नाही सगळ्यांनी पदा वीस जणांची यादी वाचली ते यादीमध्ये एक नाही माझं कुठेही नाव नाही मी त्यांना विचारलं की बाबा मी प्रामाणिकपणे वीस कुणाला विचारलं असं विचारतोय तुम्ही विचारलं कोणाला विचारलं विचारलं दोन काय गोसवे आहेत बळशेटवर हो आहेत त्यांना मी विचारलं की बाबा असं काय किंवा हे आमचं नाव का नाही वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष आम्ही काम करतोय पक्षामध्ये आमचं मत सुद्धा विचार घेतलं जात नाही तुमच्याकडे त्या दोघांमुळे भाजपची बदनामी हे जर मी सांगू शकत नाही कारण मी माझ्या पक्षाची बदनामी करू शकत नाही त्यांच्यामुळे कारण ह्या निगेटिव्ह विचार मी मांडू शकत नाही कुठले माझ्या पक्षाचं काम चाललं आहे फक्त प्रामाणिकपणे की नाही जे काही पाठिंबाचे पंचवीस पंचवीस वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष काम करणारे जे पदाधिकारी आहेत त्यांचं मत तुम्ही ह्या रचनेमध्ये घ्यावं आणि वरिष्ठांपर्यंत ही माहिती पोहोचवावी की बाबा वरिष्ठांनी जरी सांगितलं असेल की पंचवीस पंचवीस वर्ष जर काम करत असतील आणि त्यांचे मतं तुम्ही घेऊ नका तर ते खोडून त्यांची मतं विचारात घ्यावी असेच मी सर्वांना विनंती आहे बावनकुळे साहेबांना पण विनंती आहे की जे जे पूर्वीपासून वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष पक्षामध्ये काम करतात त्या लोकांची मते पक्ष वाढीसाठी घ्यावीत ही नंबर विनंती चंद्रकांत दादा पाटील यांचे तुमच्यासाठी प्रयत्न करत नाहीत का नाही मी दादांना दादांचं मत मी पीए म्हणून काम करतो दादांबरोबर दादांची जी काही काम आहे ती प्रामाणिकपणे करतो पण मी पक्षाच्या इथल्या कामात दादांना इंटरफिअर मी म्हणजे दादांना सांगत नाही हे करा ते करा कारण आता कसं झालंय इथं दोन महाराज आहेत शेवटी कसं असतो जो तो ज्याला त्याला एरिया दिला असतो की तू त्या एरियातलं तुम्ही बघायचं प्रत्येकाने प्रत्येकाला एरिया वाटून दिलाय त्यामुळे कोण कोणाच्या मध्यस्थी करत नाही त्यामुळे मी पण दादांना सांगत नाही की तुम्ही इथं मध्यस्थी करा इथं ह्या दोन महाराजांनी जे काही ठरवतील महाराज साहेब पण महाराज साहेबांनी ठरवण्याच्या वेळेस जे खालचे पदाधिकारी त्यांनी सुद्धा एक नाही विचार करावा महाराजांना माहिती नसेल एखादी गोष्ट तर ती माहिती करून द्यावी किंवा महाराज साहेब असा असं आहे गोष्ट आणि ह्या गोष्टीत आपल्याला लक्ष घातलं पाहिजे तुमची नाराजी स्थानिक पदाधिकाऱ्यांशी नाही हा स्थानिक पदाधिकाऱ्यांची नेत्यांशी आहे माझी नाराजगी शे, प्रापर प्रापर ही स्थानिक पदाधिकाऱ्यांशी नेत्यांशी फक्त ते जे स्थानिक पदाधिकारी आहेत त्यांनी प्रॉपर क्रायटेरिया प्रॉपर जुन्या व्यक्तींना बरोबर घेऊन पक्ष हे करावा नेत्यांची कुठल्याही माझी नाराजगी नाही स्थानिक तुम्हाला आता डावलतेच म्हणलं पाहिजे ना कुठल्याच ह्याच्यामध्ये घ्यायचं नाही पदावर घ्यायचं नाही कुठल्याही विचारात घ्यायचं नाही निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये बुध द्यायचं नाही म्हणजे आम्ही ज्या बुतवर नगरसेवक असताना आमच्याकडे सहा सहा बुत आहेत पण ज्यावेळेस इलेक्शन लागतं त्यावेळेस सहा बुथवर आम्ही नाही म्हणत एकच बुत फक्त आम्हाला कुठले एक बुद्ध दिलं जात म्हणजे काम करतोय मी सहा मी आहे सगळे बक्रिय रचना पूर्ण आहेत सक्रिय फॉर्म भरलंय सगळं चाल पण एखादं बुद्ध ह्या ना की बाय हे बुद्ध तू सांभळ असंच होत काहीतरी कोणतरी काहीतरी सांगायचं तो चंद्रकांत दादांचा बी आहे तो पुण्यालाच काम करतो असं चुकीचं हे करायचं रजिस्ट्रारशी काय संपर्क साधताय साधले की दोघा फोन केला पण मीटिंग मध्ये म्हणून सांगितलं म्हणून ती काय म्हणलं असू दे मग मी आपलं प्रेस कॉन्फरन्स घ्यायला सुरुवात केली कारण शेवटी जी जाए जाए माल। ही माझी ही माझी जी भूमिका आहे ही माझ्या वैयक्तिक स्वार्थासाठी नाहीये ही माझी पक्ष वाढीसाठी पक्षाची ध्येय धोरण वाढीसाठी आहे तात्पुरत्या पक्षासाठी नाही मी गेले पंचवीस वर्ष प्रामाणिकपणे काम करतो पक्ष सत्तेत नसताना सुद्धा मी काम करतो तुम्ही जिल्हा सरचिटणीस होता मोठ्या पदावर भाजप मध्ये होता आणि आता शहर अध्यक्ष पद साठी तुम्ही इच्छुक आहे म्हणजे नाही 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 निवडणुकीसाठी इच्छुक नाही मी कुठल्याही पदासाठी इच्छुक नाही नेमकी नाराजी कशाबद्दल शहर अध्यक्ष शहर अध्यक्ष नाव नाही म्हणून नाही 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 शहर अध्यक्षीची निवडणूक होती आज आधी तर मिटिंगला सगळ्यांना बोलवलं होतं शहर अध्यक्षीची निवडणूक होती निवडणूक म्हणजे यादीमध्ये जे जे बाबा इच्छुक आहेत त्यांची नावं देण्याची प्रक्रिया चालू होती त्याच्यामध्ये आम्ही जे वरिष्ठ म्हणजे आम्ही जे काम करतो त्या सर्वांनी स्वतःची मतं नोंदवाईत हो असं सांगितलं की मी त्यांनी वीस जणांची यादी दिली त्या वीस जणांच्या यादीमध्ये सगळ्या पदाधिकाऱ्यांची आणि यांची नेत्यांची नावं आहेत की तुम्ही यांच्या यांच्याकडून मत नोंदवून घ्या पण वीस पंचवीस वर्ष काम करणार तळमळीन काम करणाऱ्या माणसांचं जर का तुम्ही त्या यादीमध्ये नाव घालत नसाल की फक्त शहर अध्यक्षाला हा इच्छुक आहे म्हणजे माझं नाव नाही जे चार पाच जण इच्छुक आहेत त्यांची नाव त्यापैकी एक नाव सुचवण्याची सुद्धा मला आता अधिकार त्यामध्ये गेल्या पाच सहा वर्षात आलेली आलेली लोक किती आहेत त्यांना अधिकार दिला बोलण्याचा भाजप नवीनच आहेत आता म्हणजे जुन्या लोकांना अधिकारच नाही जुनी एक दोन असतील असं असं म्हणजे वीस पंचवीस काम करणारी जी आहे जी प्रामाणिकपणे काम करत होती पक्ष वाढवण्यासाठी काम करत होती जी आतापर्यंत सक्रिय मी म्हणतो की जी सक्रिय त्यांची तरी नाव घ्या हो जी पक्षामध्ये आतापर्यंत काम करतात जी जुनी आहेत आणि आतापर्यंत पक्षामध्ये काम करतात जी सक्रिय त्यांचा तरी विचार घ्या विचार फक्त घ्या की बाबा हा शहर अध्यक्षासाठी इच्छुक आहे म्हणून एवढंच फक्त किरकोळ होतो त्याच्यात सुद्धा त्याच्यात सुद्धा नाव घेण्यात तयार म्हणजे असं आहे का तुम्हाला की सातारा जिल्ह्याच्या भाजपमध्ये लोकशाही राहिली नाही असं म्हणायचं का तुम्हाला लोकशाही राहील नाही असं म्हणायचं नाही फक्त जे ठरवले एक दोन पदे आयुष्यभर ह्याच पक्षात राहणार आयुष्यभर ह्याच पक्षात काम करणार जो आपण मुळापासून काम करत असतो ना या पक्षामध्ये आपण मुळापासून काम करत असतो ना खत पाणी घातलंय सगळं केलंय आपण इथे प्रामाणिकपणे पक्षासाठी काम केलं कुठल्या व्यक्तीसाठी विचारासाठी काम व्यक्तीसाठी काम केलं नाही पक्षासाठी काम केलं तर ते प्रामाणिकपणे मी आयुष्यभर करतात